वर्धा शहरात बंटी बबली जोडी सक्रिय. MTD ज्वेलर्समध्ये भरदिवसा सशस्त्र हल्ला करून चोरीचा प्रयत्न. स्थानिक वर्धा शहरातील गोलबाजार परिसरातील मनोहर तुकारामजी ढोमणे ज्वेलर्समध्ये आज दिनांक 21 दुपारी 1:30च्या दरम्यान सशस्त्र हल्ला करून जबरी चोरीचा प्रयत्न करण्यात आला. पूनम रेसिडेन्सी येथे 3 दिवसापासून किरायाने राहत असलेले आरोपी नामे आर्या सुनील कुमार वशिष्ठ, वयवर्ष 19, राहणार दिल्ली, तसेच अलिजा महमूद अगवान, वयवर्ष 19, राहणार कलकत्ता अशा आरोपींची नाव आहेत. प्राप्त माहितीनुसार आरोपी गेल्या 3 दिवसांपासून MTD ज्वेलर्सची रेकी करत होते. आज सकाळी ज्वेलर्समध्ये जाऊन 4 लाख रुपयांचे नगदी सोने खरेदी करण्याचा बहाणा करून कॅश काउंटरवर बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात पेपर स्प्रे फवारला, तसेच त्यांना मारहाण करण्यात आली. या घटनेत ज्वेलर्समध्ये कार्यरत असलेले 4 ते 5 कर्मचारी जखमी झाले असून आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस स्टेशन वर्धा शहर करत आहे. ब्युरो रिपोर्ट, SAHASIK NEWS 24, Wardha.